भारतीय राज्यघटनेच्या अंमलबजावणीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं संविधान स्वराज्य संघटना सोलापूर जिल्हा आणि राजीव गांधी पंचायत राज संघटन यांच्या माध्यमातून Pandharpur ते शिखर शिंगणापूर अशी संविधान यात्रा काढण्यात येते. या यात्रेचा शुभारंभ आज Pandharpur आत छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आला आहे.
भारतीय संविधान अंमलात येऊन पंच्याहत्तर वर्ष झाल्याच्या निमित्ताने आम्ही संविधान स्वराज्य यात्रा Pandharpur ते शिंगणापूर अ, काढलेली आहे. या आमचा यात्रेचा मुख्य हेतू असा आहे की भारतीय संविधानातील जे मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, मार्गतत्वे आहेत याविषयी जनजागृती करणे, अ, लोकशाही मूल्ये जनमानसात रुजवणे, अ, सोलापूर जिल्हा हा संविधान साक्षर करणे या निमित्ताने आम्ही ही यात्रा काढलेली आहे. आम्ही एकूण पंचवीस जण आहोत आणि आम्ही पायी चालत जाणार आहे. आ, आणि आमचा एकच हेतू आहे की हे जे संविधान आहे ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आजवर फक्त संविधान फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं हे फक्त आपण अ, ऐकत आलोय, पण त्यांनी नेमकं संविधानामध्ये काय लिहिलं हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे आणि ते माहीत व्हावं ह्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रयत्न करत आहोत.